जयसिंगपूर नगरपालिका जयसिंगपूर व नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर यांचा संयुक्त विद्यमानाने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस सालातील शिक्षक दिन व आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. मंगळवार दि. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी इंगळे सभागृह, जयसिंगपूर येथे जयसिंगपूर नगरपालिका व नगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीने शिक्षक दिन व आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेची पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चारच्या विद्यार्थिनींनी आपल्या सुरमयी आवाजात स्वागत गीत सादर केले. तसेच नगरपालिका शाळा क्रमांक दोनच्या विद्यार्थ्यांनी झांज पथक सादर करून येणाऱ्या मान्यवरांचे स्वागत करून वातावरण आनंदमय केला. या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती व अध्यक्ष म्हणून जयसिंगपूर नगरपालिका जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा सौ. स्वरूपा राजेंद्र पाटील यड्रावकर वहिनी लाभले. सदर कार्यक्रमास माननीय श्री सत्यवान हक्के साहेब, पोलीस निरीक्षक, जयसिंगपूर, मुख्याधिकारी आदरणीय टीना गवळी मॅडम, नगरपालिका शिक्षण विभाग प्रशासनाधिकारी आदरणीय श्री हणमंत बिराजदार साहेब, कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते खराडे शिक्षण शास्त्र महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर शिवाजी गावडे सर, केंद्र प्रमुख श्री मेघन देसाई सर, माजी सभापती श्री राजेंद्र झेले साहेब, श्री राजकुमार पाटील साहेब तसेच जयसिंगपूरचे माजी नगरसेवक व शिक्षण मंडळाचे सदस्य उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांचे नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरचे प्रशासन अधिकारी श्री हनुमंत बिराजदार साहेब व केंद्रप्रमुख श्री मेघन देसाई सर यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. स्वागतपर भाषण नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरचे प्रशासनाधिकारी आदरणीय हनुमंत बिराजदार साहेब यांनी केले, तर प्रस्ताविक भाषण केंद्रप्रमुख श्री मेघन देसाई सर यांनी सादर केले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते खराडे शिक्षण शास्त्र महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर शिवाजी गावडे यांनी शिक्षक हा समाज परिवर्तनाचा मूळ स्तंभ आहे या विषयावर विचार मांडत शिक्षकांच्या कार्याचा गौरव केला. अध्यक्षस्थानावरून यड्रावकर वहिनी यांनी आपल्या मनोगतात म्हटले की, शिक्षक केवळ ज्ञानदान करत नाहीत तर समाजाला योग्य दिशा देणारे दीपस्तंभ ठरतात. विद्यार्थ्यांच्या यशामागे शिक्षकांची मेहनत व त्यांचे संस्कार हेच खरे कारण आहे. माननीय सत्यवान हक्के साहेब यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, शिक्षकांचा आदर्श हा विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा मार्गदर्शक ठरतो. समाजात चांगला नागरिक घडवायचा असेल तर त्यामागे शिक्षकांचे योगदान व गरज अत्यंत महत्त्वाचे असतात. तसेच आपल्या मनोगतातून नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूरचे क्रांती दिन दिवशीचे उपक्रम व वाढती पटसंख्या, शिस्त, स्वागत गीत व विद्यार्थ्यांचे भाषणांमधील कौशल्याचे कौतुक केले.
प्रशासनाधिकारी हणमंत बिराजदार साहेब यांनी आपल्या मनोगतात नमूद केले की शिक्षकांचे कार्य हे भविष्यास आकार देणारे आहे. शिक्षण विभागात कार्यरत सर्व शिक्षकांचा अभिमान वाटतो. मुख्याधिकारी माननीय सौ टीना गवळी मॅडम यांनी नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर शाळांना डिजिटल करण्यासाठी व्ही आर बॉक्स व ई लर्निंग साहित्य दिले बद्दल माहिती देऊन सदर कामगिरीमुळे नगरपालिका शाळांची पटसंख्या वाढवण्यास मदत मिळेल अशी माहिती दिली व सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. केंद्रप्रमुख मेघन देसाई सर यांनीही शिक्षकांना शुभेच्छा देत म्हटले, विद्यार्थ्यांच्या जीवनात उज्ज्वल भविष्य निर्माण करण्यासाठी शिक्षकांचे योगदान अमूल्य आहे. आजचा दिवस म्हणजे शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार विजेतेसाठी सौ लताराणी माळगे मॅडम, मुख्याध्यापिका, नगरपालिका शाळा क्र. सात, जयसिंगपूर. सौ शारदा चोपडे मॅडम, जय विजय प्राथमिक विद्यालय, जयसिंगपूर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सेवानिवृत्ती शिक्षकांच्या सत्कारमध्ये श्री तानाजी कलिकत्ते, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, नगरपालिका शाळा क्र. नऊ, जयसिंगपूर यांचे सन्मान करण्यात आले. पूर्णविराम. तसेच खाजगी व नगरपालिका शाळांतील शिक्षकांचा श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सुंदर व उल्लेखनीय सूत्रसंचालन नवजीवन हायस्कूल जयसिंगपूरच्या सौ प्राजक्ता पाटील मॅडम यांनी करून सर्व मान्यवरांचे व शिक्षकांचे मन जिंकले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी नगरपालिका शिक्षण विभागातील head clerk Lalsingh Rathod sir, clerk Rohit Poddar व संतोष राठोड यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केंद्रप्रमुख आदरणीय मेघन देसाई सर यांनी केले.
कार्यक्रमाच्या निमित्तानं आज शिक्षण विभागाच्या वतीने मी याला वर्षात स्वागत करतो.
शेवटी स्वादिष्ट स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. संपूर्ण वातावरण शिक्षकांविषयी कृतज्ञता, सन्मान व उत्साहाने भारलेले होते.
साहेबांनी आत्ताच शिक्षण मंडळाचा आढावा घेतला, शिक्षण विभागाचा आढावा घेतला.
अशाच शैक्षणिक बातम्या व उपक्रम पाहण्यासाठी Munir Chaugale, नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर व लाईक करा.
गेली नऊ वर्ष सातत्यानं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे शिक्षण मंडळ चाललेलं आहे, शिक्षण विभाग चाललेला आहे, अनेक चढ आहे. अपुरी शिक्षक संख्या, अपुरी विद्यार्थी संख्या, पालकांचं सहकार्य, प्रशासनाचं सहकार्य, या सगळ्या गोष्टीतून एक चांगल्या स्थितीतलं शिक्षण मंडळ सध्या जयसिंगपूर शहरामध्ये सुरू आहे. नक्कीच याला प्रशासनाची साथ आहे, शिक्षकांची साथ आहे, विद्यार्थ्यांची साथ आहे, पालकांची साथ आहे, समाजातल्या सर्व घटकांची साथ आहे. म्हणून आज आपण हा कार्यक्रम अशा पद्धतीनं साजरा करतोय आणि आपल्या सर्वांचं गुणगौरव कौतुक करतोय. शिक्षकाच्या पाठीवर थाप मारल्यानंतर प्रचंड वेगानं पळणारा, समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे बदल घडवू इच्छिणारा हा घटक म्हणजे शिक्षक.
प्रत्येक पिढी जी आज घडती आहे त्या घडा पिढी घडवण्यामध्ये हा शिक्षकाचा वाटा हा महत्त्वाचा असतो. प्रत्येक विद्यार्थी जर चांगला पुढे भविष्यात जर चांगला घडायचा असेल तर त्यात सगळ्यात महत्त्वाचा रोल कोणाचा असेल तर शिक्षकाचा असतो. कारण आज त्या परिस्थितीतून घडून आलो. माझे आईवडील पूर्ण निरीक्षक होते. तर तशा परिस्थितीत केवळ फक्त आणि शिक्षकांचं मार्गदर्शन यामुळे आज आम्ही इथपर्यंत उच्च पदापर्यंत पोहोचण्याचा मान जो मिळाला आहे, त्याचं सर्व श्रेय आमच्या शिक्षकांना.
व्हावी, सोसाट्याचा वारा सुटावा आणि या भीतीला घाबरून गेलेल्या सगळ्या पशुपक्ष्यांनी निवाऱ्याच्या निवाऱ्यासाठी फांद्यांचा, झाडांच्या फांद्यांचा आसरा घेण्यासाठी आपली भरारी घ्यावी. संपूर्ण चराचरामध्ये एक भीतीचं वातावरण तयार असावं आणि अशाच या भीतीच्या वातावरणात आकाशाकडे बघून हीच ती वेळ आहे असं म्हणणारा गरुडाने आपले पंख फडफडावे आणि क्षितिज भेदून जाण्याची तयारी ठेवून आपली भरारी घ्यावी. आव्हानांचा खच पडलेला असताना, आव्हानांचा डोंगर असून सुद्धा या शिक्षण क्षेत्रामध्ये स्वतःच्या पौर पुन्हा उमटवण्यासाठी ज्यांनी क्षण क्षण वेचला ते सर्व आदर्श शिक्षक यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर व जयसिंगपूर नगरपालिका जयसिंगपूरच्या वतीने शिक्षक दिन, शिक्षक गुणगौरव व आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा अतिशय उत्साहात पार पडले. सदर कार्यक्रमासाठी परिश्रम घेणाऱ्या व कार्यक्रममध्ये सर्वच मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांचे नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर मार्फत आभार.